मध्ये एक एक ठिकाणी काय झालंय, मध्ये मध्ये आलं लागलंय बघा, इथं पण लागलंय, बरोबर ना? आता हे काय होतं, पूर्ण सडलंय आणि इथं काय झालंय, सडायला सुरुवात झाली. म्हणजे जे बॅक्टेरिया असतात, कुजवणारे बॅक्टेरिया जे शेणखतामध्ये असतात, शेणखतामधून मातीमध्ये येतात आणि मातीमधून त्या काय करतात, त्या आल्यामध्ये उतरतात. आल्यामध्ये तिथं त्यांची कॉलनी तयार होत. पावसामध्ये ती काय करते, कॉलनी एका सीझनमध्ये 1 मीटरपर्यंत प्रवास करते. जसजसा सीझन पुढे पुढे जातो तस तसं ही कॉलनी पुढे सरते. त्याच्या रस्त्यामध्ये येणारं सवळं जे आलंय ते आलं कुजून टाकतात. मग हे वरचं जे आहे त्याचं, हे अन्नद्रव्य पूर्ण बंद होतं. शेतकरी याला काय करतात, केमिकल टाकतात. समस्या काय होती, थांबतं खरं, त्याच्याबरोबर जे चांगले बॅक्टेरिया आहे ते बी मरून जातात. चांगल्या बॅक्टेरिया मरून गेल्यावर हे जे जिवंत राहिलेले आहे, हे कशामुळे राहिलं, चांगल्या बॅक्टेरिया असल्यामुळे. परंतु त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जर परत तसं वातावरण तयार झालं त्यावेळेस रोगजंतू वेगाने पसरतात आणि अख्खा प्लॉट बसून जातो. थांबवायचा असेल तर याला एकच पर्याय, हे जे जगलेलं आहे त्याची ताकद वाढवणे. पण शेतकरी काय करता, त्या रोगाच्या मागे लागतात. मेन कारण काय आहे, रोग आहे का कमजोरी आहे? शेतकरी कमजोरी दूर करायच्या अगोदर रोग, मग रोग दूर झाल्यामुळे कमजोरी काय दूर होत नाही. आता हे जरांडेश्वर हेच ना समोरचं, हे बघा इथून आणि त्याच्या पोटालाच त्या बाजूला काय आहे, त्यांचा प्लॉट त्याच्या समोरच आहे.
त्याचे काही एक दीड, हे हो, 1-1.5 किलोमीटर. प्लॉट.
म्हणजे इथून किती किलोमीटर आहे, बरोबर आहे की नाही?
1 ते 2 किलोमीटर.
मग तसा विचार केला आणि इथं तर माती हलकी उलट, याच्यामध्ये उलट सुरक्षित राहायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
तिथे काळी माती आहे पूर्ण, त्यांनी जाम व्हायला पाहिजे ते.
काळे माती.
त्यामध्ये बघा दगड आहे, खडक आहे, तरी पण याच्यामध्ये काय साचलंय, पाणी साचलंय.
पाणी.
त्या प्लॉटमध्ये एक थेंब पाण्याचा नाही आहे. म्हणजे हे शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे. असं आपण हात दाबलं इथं, त्याला काय चिटकती माती. आपण तिकडे ज्यावेळेस लावलो त्यावेळेस माती काय होती, चिटकत नव्हती. तसं हे रान कसं आहे, मुरमाड आहे, तिथं माती चिटकायलाच नाही पाहिजे. हा एक फार महत्त्वाचा बदल आहे.